कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमीला आपण कुष्मांड नवमी किंवा आवळा नवमी म्हणून साजरी करत असतो. हा दिवस खूपच महत्त्वाचा आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. कुष्मांड नवमी म्हणजे काय, कुष्मांड नवमी का साजरी केली जाते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. भगवान विष्णूंनी कुष्मांड नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्याचा वध केल्यानंतर त्याच्या शरीरातून एक वेल तयार झाले आणि त्या वेलाचे एक फळ तयार झाले. हे फळ विष्णुप्रिय झाले. ते फळ म्हणजे कोहळा. आजही बऱ्याच घरामध्ये कुष्मांड नवमीला कोहळा कापला जातो. कार्तिक नवमीला या कुष्मांडाचा वध केल्यामुळे ती नवमी तिथी ही कुष्मांड नवमी म्हणून साजरी केली जाते. म्हणून कुष्मांड नवमी दिवशी कोहळा कापून राक्षसाचा वध केला जातो व तो कोहळा आतून पोखरून त्यामध्ये यथाशक्ती काही वस्तू दान म्हणून दिल्या जातात. कुष्मांड नवमी म्हणजे काय, ती का साजरी केली जाते हे आता आपल्याला कळले. आता आवळा नवमी म्हणजे काय, ती का साजरी केली जाते, तर माता लक्ष्मी ज्यावेळी पृथ्वीवर आली त्यावेळी त्यांना हरी आणि हर या दोघांचीही पूजा करायची होती. त्यांना असा प्रश्न पडला की पहिल्यांदा हरीची पूजा करावी की हरची पूजा करावी. हरी म्हणजे भगवान श्री हरी विष्णू आणि हर म्हणजे देवादिदेव महादेव. म्हणजेच आपण भगवान विष्णूंची पूजा आधी करावी की भगवान शंकरांची पूजा आधी करावी. भगवान शिवशंकरांना बेलपत्र आवडते आणि भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीपत्र आवडते. असे कुठले फळ आहे की ज्याच्यामध्ये हे दोन्ही गुणधर्म आहेत, तर हे फळ म्हणजे आवळा. म्हणून या दिवशी देवी लक्ष्मीने आवळ्याच्या झाडाची पूजा केली, म्हणून याला आवळा नवमी असे म्हटले जाते. तर ही आवळा नवमी दोन हजार पंचवीसमध्ये गुरुवार दिनांक तीस ऑक्टोबरला सकाळी दहा वाजून सहा मिनिटांनी सुरू होते आणि शुक्रवार दिनांक एकतीस तारखेला सकाळी दहा वाजून तीन मिनिटांनी ही आवळा नवमी संपते. या आवळा नवमीला Akshay navmi देखील म्हटले जाते. तर ही आवळा नवमी तुम्ही गुरुवार दिनांक तीस ऑक्टोबरला आणि शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबरला तुमच्या वेळेनुसार तुम्ही साजरी करू शकता. तर शुक्रवारी तुम्हाला सकाळी दहाच्या अगोदरच काही विधी करायचे असतील त्या करायच्या आहेत, त्याचबरोबर तुम्ही सेवाही या सकाळीच करायच्या आहेत किंवा गुरुवारी सकाळी दहा वाजल्यापासून तुम्ही कधीही सेवा आणि पूजा करू शकता. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणण्यासाठी आपण आवळा नवमीला आवळ्याच्या झाडाची पूजा करायची असते. आवळा वृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या समस्त ऋषीमुनींचा निवास असतो. त्यामुळे आवळा वृक्षाची पूजा करताना, पाणी देत असताना आपण ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे धृत करत आहोत या भावनेने तुम्ही त्यांची पूजा करा. आवळ्याच्या झाडाचे पूजन करत असताना प्रथम आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला आसन द्यायचं आहे. त्यानंतर आवळ्याच्या झाडाला पाणी अर्पण करून आपण हळद, कुंकू, गंध, फुल, अक्षदा अर्पण करायचे आहेत. असे केल्याने भगवान विष्णूंचे अनेक आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. तसेच तुम्ही नैवेद्य म्हणून पिवळ्या मिठाईची किंवा केळी देखील तुम्ही अर्पण करू शकता. शक्य असेल तर कुष्मांड नवमी दिवशी आवळ्याच्या झाडाजवळ तुपाचा दिवा लावावा व आवळ्याच्या झाडाला एकशे आठ फेऱ्या माराव्यात. हे सर्व करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. हा सर्व विधी आपण अगदी मनापासून करायचा आहे.
ज्यावेळी आपण आवळ्याच्या झाडाला पाणी अर्पण करत असतो त्यावेळी आवळ्याच्या झाडाला असे वाटले पाहिजे की आपण त्याचे पाय धुत आहोत. अगदी अंतःकरणापासून आपण आवळ्याच्या झाडाची या दिवशी पूजा करायची आहे. आवळा नवमीला दान करण्याला विशेष असे महत्त्व आहे. आवळा नवमीलाच Akshay navmi असे म्हटले जाते. म्हणूनच आपण जे काही दान करणार आहोत त्याचे पुण्य आपल्याला मिळणार आहे. अक्षय टिकणारे आणि कधीही न संपणारे असे हे पुण्य आपल्याला आवळा नवमीला मिळणार आहे. आपल्या कळत न कळत आपल्याकडून काही पापकर्म होतात, तर आपल्या जीवनामध्ये संतुलितपणा राहावा यासाठी आपण अशा विशेष क्षणाला आपण काही दानधर्म केले तर त्याचा आपल्या पुण्यकर्मामध्ये संचय होतो. म्हणून विशेष स्थितीला आपण दानधर्म करून आपल्या पुण्याचा संचय जरूर करावा. कुष्मांड नवमीला काही ठिकाणी कोहळा फोडला जातो आणि तो दान केला जातो किंवा फक्त कोहळा दान केला जातो. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. जर तुमच्याकडे कोहळा फोडला जात नसेल तर तुम्ही कोहळा फक्त दान करायचा आहे. हा कोहळा आपण भगवान विष्णूंच्या मंदिरात दान करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही श्रीकृष्णाच्या, विठ्ठलाच्या किंवा प्रभू श्रीरामांच्या मंदिरात हा कोहळा दान करू शकता किंवा तुमच्या आसपास कुठे बालाजीचे मंदिर असेल तर तेथेही तुम्ही कोहळा दान करू शकता. या कोहळ्याला थोडेसे तूप लावून तुम्ही हा कोहळा दान करू शकता किंवा कोहळ्यासोबत थोडेसे तूपही दान करू शकता. मंदिरातील पुजाऱ्यांना किंवा गरजूंना देखील तुम्ही हा कोहळा दान करू शकता. त्याचबरोबर तुम्ही मंदिरातील पुजाऱ्यांना किंवा गरजूंना अन्नदान, वस्त्रदान देखील या दिवशी करायचे आहे. या दिवशी आपण विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील आपण जप करायचा आहे. आवळा नवमीला आवळ्याच्या झाडाच्या पूजनासोबतच तुम्ही हा आवळा दान देखील करू शकता. त्याचबरोबर तुम्ही आवळ्याचे रोप देखील लावायचे आहे. भगवान विष्णूंना आवळा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपण हा आवळा प्रसाद म्हणून खायचा देखील आहे. तर मैत्रिणींनो, या कुष्मांड नवमीला, आवळा नवमीला आपण भगवान विष्णूंच्या मंदिरात कोहळा दान करायचा आहे. त्याचबरोबर आवळा देखील दान करायचा आहे. असं केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचे अनेक आशीर्वाद तुम्हाला मिळतील. तर आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.